यशवंत मोहोळ, आपण काय सांगाल? मावळ तालुका काँग्रेस पक्ष यावेळी ही संपूर्ण निवडणूक स्वबळावर लढणार आहे का आणि कुठकुठल्या मतदारसंघामध्ये आपण उमेदवार देणार आहात?
आता जिल्हा आणि प्रदेशच्या सूचनेनुसार आम्ही येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या स्वबळावरच लढण्याचा आमचा मानस आहे. त्या पद्धतीने आमची तयारी आहे. कुठल्या एका ठराविक विभागासाठी नसून आम्ही आंधरमावळा असो, पोहण मावळा असो किंवा नाणे मावळा असो, या प्रत्येक विभागामध्ये काँग्रेसचा जो निष्ठावान कार्यकर्ता आहे, ज्यांनी काँग्रेस पक्षासाठी जे निष्ठेने काम केले आहे, त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत, अशी आमची तयारी चालू आहे.
तुमच्या पक्षातील एक नामवंत नेते आणि वेळोवेळी निवडणुका लढविणारे आणि प्रत्येक गोष्टीला सामोरे जाणारे ॲडव्होकेट खंडूजी तिकोणे म्हणून काँग्रेस पक्षाचं एक दिग्गज नाव घेतलं जातं. यावेळी पुन्हा खंडूजी तिकोणे जिल्हा परिषदेला असतील का?
असू शकतात, कारण पक्षासाठी त्यांनी भरपूर त्याग केलेला आहे. पक्षाच्या ज्या ज्या वेळेस गरज लागली पक्षाला त्या त्यावेळेस त्यांनी कुठल्याही इलेक्शनला स्वतःचा विचार न करता पक्षासाठी त्यांनी खरेदी विक्री संघ असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, बाजार समिती असो, प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपले पक्षासाठी उमेदवारी म्हणून त्यांनी लढलेले आहे. आणि यावेळेस पक्षाकडे आम्ही तसं वरती मागणी केलेली आहे. त्यांची इच्छा किंवा पक्षाचा आदेश असेल तर ते लढवू शकतात.
लोणावळा शहर काँग्रेस जे आहे त्यांचे नवीन अध्यक्षांची नियुक्ती झालेली आहे आणि आज या ठिकाणी तळेगावचे अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी उपस्थित दिसत आहेत. आगामी निवडणूक तुम्ही लढणार आहात, तर लोणावळ्याची काँग्रेस मावळ तालुक्याच्या मूळ काँग्रेसपासून काय थोडीशी दूर आहे का, त्याबद्दल काय सांगाल?
लोणावळा शहरची काँग्रेस दूर आहे अशातला विषय नाही. जिल्हाध्यक्षांचे मला स्वतः अध्यक्ष म्हणून मलाही फोन आले होते, तालुका अध्यक्ष म्हणून सातकर साहेबांनाही फोन आले होते. आम्हाला त्या ठिकाणी जायला सांगितलं होतं, परंतु आम्हाला काल जिल्ह्यामध्ये एक मिटिंग होती, त्या मिटिंगमुळं आम्ही त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. परंतु त्या ठिकाणी जे प्रभारी अध्यक्ष होते निखिल कवीश्वर, त्यांचे माझे बोलणे झाले. राजीव गवळी ज्यांची नियुक्ती झाली सर्वांमध्ये, अजून काही त्यांना पत्र वगैरे काही देण्यात आलेलं नाही, परंतु सूचनेनुसार स्थानिक जी मिटिंग घेऊन त्यांनी एक एकमुखी नाव द्यायचं, तर राजीव गवळी माजी नगराध्यक्ष त्यांचे एकमुखाने नाव त्या ठिकाणी त्यांनी सुचवलेलं आहे. उद्या आम्ही या ठिकाणी ह्या विषयासंदर्भात आदरणीय प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब यांना भेटून ते पत्र देण्याचं आम्ही नियोजन करत आहे. त्यामुळं
तळेगाव परिसरातील काँग्रेसच्या काही ज्येष्ठ मंडळींनी एक वेगळ्या प्रकारे पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की आगामी निवडणूक आम्ही स्वबळावर वगैरे लढणार आहोत. ती मंडळी आज या ठिकाणी बैठकीला उपस्थित दिसत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, वेगळं किंवा असं लढणार अशातला विषय नाही. त्या मिटिंगला तुम्ही बाईट पाहिली असेल तर माझ्या अगोदर काही थोड्या फरकावर मला त्यांचे बोलणं झालं होतं आणि त्या ठिकाणी मी गेलो. त्या ठिकाणी असा विषय झाला आमचा पहिला की आम्ही स्वबळाची तयारी करायची आणि स्वबळाचाच विषय घेऊन आम्ही मिटिंगला होतो. परंतु त्या ठिकाणी काही आजी माजी नगरसेवक नगराध्यक्ष होते, त्यांच्या सूचना आल्या की आपण जर काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभाव म्हणून आपण एकत्र वागतो किंवा देशात राज्यात आपण पाहतो की सर्व धर्मांना समोर समोर घेऊन जाणे, जातीवादी पक्ष जो भाजप आहे या भाजपबरोबर आपल्याला आघाडी करायची नाही. तर त्या ठराविक लोकांचा काही असा सूर आला, आजीमाजी नगरसेवकांचा सूचना आल्या आमच्याकडं की तुम्ही प्रदेश आणि जिल्ह्याला सांगा की आमचे असे विचार आहे की जे समविचार आहे, जे काँग्रेसला मानणारे आहे पक्षी त्यांच्याबरोबर आपण आघाडी केली तर कसं राहील, या हा विषय झाला होता त्या ठिकाणी.
सध्या आपला पक्ष महाविकास आघाडीसोबत आहे, बरोबर.
बरोबर.
महाविकास आघाडीची आपली युती आहे. अशातच जर का वरून जर पदाधिकाऱ्यांचे जर आदेश जर आले की महायु महाविकास आघाडीचा उमेदवार आपल्याला जाहीर करायचा आहे, तर त्याबद्दल तुम्ही महाविकास आघाडीच्या पाठीशी असून का नि उमेदवार देणार का?
नाही, आता आम्ही तर सध्या स्वबळाची तयारी करतोय. काय झालं, लोकसभेच्या वेळेस देखील आम्हाला तिकीट दिलं नाही, त्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी उमेदवार आयात करून शिवसेनेने घेतला गेला. विधानसभेच्या वेळेस तर तुम्ही सर्वांनी पाहिलं की काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष असून काँग्रेस पक्षाला तिकीट नाही दिलं गेलं, राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गटालाही तिकीट नाही आलं. एक अपक्ष उमेदवाराला एका राष्ट्रीय पक्षाला पाठिंबा द्यायची वेळ आली. तर त्याबाबतच्या सूचना देखील आम्ही प्रदेश आणि जिल्ह्याला सांगितल्या. आम्ही आमचे दहा उमेदवार होते, सक्षम होते, ज्यांनी प पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर पालिका, नगरपंचायत असे इलेक्शन लढवलेले आणि जे सर्वांना सामावून घेतील असे स्ट्रॉंग उमेदवार होते. पण ऐनवेळेस आघाडीमधीलच ही जागा राष्ट्रवादीला होती, पण राष्ट्रवादीकडून आम्हाला काही सूचना आल्या नाहीत. आणि शेवटच्या टप्प्याला पहा, मी ज्यावेळेस आमचा पाठिंबा झाला तो सर्वात शेवट झाला आठ नऊ दिवसानंतर, ज्यावेळेस प्रदेशच्या आम्हाला सूचना आल्या आणि जिल्ह्याचे पत्र आलं, त्याच्यानंतर मग आम्ही त्यांना पाठिंबा दिला. तर अशा प्रकारे काँग्रेसला जे पाहिजे होतं की बाबा आपण आपली शक्ती आजमावायचं, तर ते आम्हाला काही झालं नाही. परंतु यावेळेस आम्ही त्या सर्व सूचनांचं किंवा प्रदेशला आणि जिल्ह्याला सांगितले की आम्हाला स्वबळाचाच विषय घ्या आणि वेळ आली तर महाविकास आघाडी म्हणून लढण्याच्या जिल्ह्याने आम्हाला सूचना दिल्या तर त्या ठा ज्या ठिकाणी आमची ताकद त्या ठिकाणी आम्ही लढू आणि ज्या ठिकाणी आमच्या मित्रपक्षाची ताकद असेल त्या ठिकाणी त्या जागा प्रदेश आणि जिल्ह्याच्या सूचनेनुसार आम्ही त्या आघाडीमध्ये सहभागी होऊ.
आगामी निवडणुकांमध्ये ठाकरे गट, शरद पवारांचा गट आणि मावळ तालुका काँग्रेस आहे असं त्रिकूट किंवा यांची सगळ्यांची आघाडी आपल्याला या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला दिसेल का? याबद्दल काँग्रेसची भूमिका काय आहे?
आता पहा, दोन दिवसापूर्वी काँग्रेसचे नेते सचिनजी आहेर हे वडगावमध्ये त्यांचा मेळावा झाला शिवसेनेचा, तर त्यांचा मेळावा झाला शिवसेने नेते, त्यांनी त्या ठिकाणी सूचना आल्या की आपण काय कसे करा, तर त्यांची पण तयारी आता स्वबळाची करतात, आम्ही आमची तयारी स्वबळाची करतोय. आता पवारसाहेबांच्या गटात जे आहे तर त्यांच्याबद्दल आम्हाला काय अजून काही चर्चा किंवा त्यांचा काही खुलासा काय आलेला नाही, परंतु जो तो आपापल्या तयारीत आता करण्याचे आहे.
मग सगळेच पक्ष महाविकास आघाडीतले स्वबळाची तयारी करायला लागले आणि मग त्याच्यामुळं भाजप.
चाचपणी करतात ते, चाचपणी चालू आहे.
चाचपणीचा विषय आहे सध्या. चा
निर्णय झालेला नाहीये कुठल्याच पक्षाचा की स्वबळावर लढायचं. चाचपणी चालू आहे. उमेदवारांची चाचपणी झाल्यानंतर बोलणी चालणी होणार ना.
ज्या ठिकाणी मग आमचा सक्षम जो उमेदवार आहे की शंभर टक्के निवडून येऊ शकतो त्या ठिकाणी आम्हाला जागा देणार. समजा उद्धवसाहेब ठाकरेंच्या पक्षाला उमेदवार चांगला असेल, स्ट्रॉंग आमच्यापेक्षा, तर ती जागा त्यांना देऊ. उद्या शरद पवार साहेबांच्या गटाचा उमेदवार स्ट्रॉंग आणि चांगला असेल तर आणि आमची ती दोन्ही पक्षांची जर ती कमतरता असेल त्या ठिकाणी त्यांना देऊ ना. सो आम्ही विचारविनिमय पद्धतीनेच आम्ही पुढे जाणार आहोत, परंतु आता आम्ही सध्या कोण कसे यांची चाचपणी करत आहोत.